मनसेकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची मागणी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. दिनांक 22 सप्टेंबरला वर्धा जिल्ह्यातील सोयाबीन पिकांचे झालेल्या प्रचंड नुकसानीबाबत शेतकऱ्यांना तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. शंकर पोटफोडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धा यांच्या मार्गदर्शनाखाली व जयंत कातरकर, जिल्हाध्यक्ष, शेतकरी सेना, नितीन अमृतकर, जिल्हा उपाध्यक्ष, मनसे यांच्या नेतृत्वात हे निवेदन सादर करण्यात आले. गेल्या काही दिवसातील अवकाळी पाऊस, हवामानातील अस्थिरता आणि कीड रोगामुळे सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी खत, बियाणे, औषधे, मजुरी यावर मोठा खर्च केला, मात्र आज पीक उभ्या अवस्थेत नासाडीला गेल्याने शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. शासनाने तातडीने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घ्यावा, अन्यथा मनसे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पंचनामे लांबवण्याऐवजी तात्काळ पूर्ण करून मदत वितरित करावी, तसेच शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी कर्जमाफी व अन्य सवलती द्याव्यात. यावेळी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. राजू बोंबले, जिल्हा उपाध्यक्ष, शेतकरी सेना, धर्मदीप हिवरकर, वर्धा तालुका अध्यक्ष, नितीन परतेकी, तालुका संघटक, पवन तडस, हिंगणघाट तालुका अध्यक्ष, ओम क्षीरसागर, शहर अध्यक्ष, किशोर भुरे, दिवानकर मून, राजू पोकळे, रोहित कल्याणी, मेहेर अळसपुरे, चंद्रशेखर राऊत, राहुल नागोसे, प्रेम नागेश्वर, शंकर वासनिक तसेच मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.